बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, मात्र अजूनही विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित एकल महिलांकडे समाजाचा दृष्टिकोन पाहिजे त्या तुलनेत बदललेला दिसत नाहीये. त्यांच्या बाबतीत आजही समाजात उदासीनता पाहायला मिळते. मात्र समाज बदलाची सुरुवात आता मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातून झालेली आहे. बुलढाण्यात अतिशय उत्साहात मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिला, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित सर्वधर्मीय सामूहिक पुनर्विवाह सोहळा सत्यशोधक पद्धतीने संपन्न झाला. या सामूहिक पुनर्विवाह सोहळ्यामध्ये सात जोडप्यांनी आपली रेशीमगाठ बांधली. या अभिनव सोहळ्याचे बुलढाणा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक साक्षीदार झाले. या सामूहिक पुनर्विवाह सोहळ्यामध्ये 25 ते 65 वयोगटातील वधूवरांनी आज आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. या सोहळ्यासाठी समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी भरभरून सहकार्य केलं आणि आपल्या शुभेच्छा दिल्या. हे पाहून अक्षरशः हे वधूवर भारावून गेले होते. या वधूवरांना फेटे, मुंडावळ्या आणि सजवून धजवून त्यांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेसह जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पाठवलेल्या आपल्या पोलीस बँडने देखील विवाह सोहळ्याची शोभा वाढवली.